समाजामध्ये तृतीयपंथी यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नकारात्मक आहे. अनेक लोक त्यांना पाहून नाक मुरडणे किंवा टाळणे हे प्रकार करतात. मात्र बार्शी तालुक्यातील समाजहितासाठी उल्लेखनीय कार्य करणारे सचिन वायकुळे यांचे तृतीयपंथी समाजासाठी मागील आठ वर्षाचे योगदान लक्षणीय ठरले आहे. सचिन वायकुळे यांनी आतापर्यंत बार्शीतील पंचवीस तृतीयपंथीयांना आधार कार्ड, तीस जणांना रेशन कार्ड तर चव्वेचाळीस तृतीयपंथी यांना मतदानाचा हक्क मिळवून दिला आहे. आर्थिक उत्पन्नाच्या साधनाचा अभाव लक्षात घेऊन त्यांनी या सर्व तृतीयपंथीयांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देखील मिळवून दिला आहे. खरं तर सचिन वायकुळे हे व्यवसायाने पत्रकार आहेत, मात्र पत्रकारिता करत असताना तृतीयपंथी यांच्याकडे समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक कसा होईल या दृष्टिकोनातून ते सातत्यानं प्रयत्नशील दिसून येतात. सोलापूर विद्यापीठानं आयोजित केलेल्या तृतीयपंथी जागतिक परिषदेत या तृतीयपंथीयांना व्यासपीठ त्यांनी मिळवून दिलं. त्यासोबतच त्यांचा आत्मविश्वास वाढावा याकरिता सांस्कृतिक कार्यक्रम, जयंती उत्सव, अगदी कौटुंबिक आणि दुःखद प्रसंगातही पत्रकार सचिन वायकुळे यांनी सदैव तृतीयपंथी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आहे.
नमस्कार, मी सचिन वायकुळे. समाजातले असे अनेक कोपरे असतात की जिथे न्यायाचा आणि अधिकाराचा प्रकाश पोचत नसतो आणि अशाच एका कोपऱ्यांच्या पैकी पारलिंगी समुदाय हा एक होता. आणि या पारलिंगी समुदायासाठी आजवर मला जितकं काही करता आलं ते प्रशासन पातळीवर करण्याचा प्रयत्न केला, शासन स्तरावर पाठपुरावा करून करण्याचा प्रयत्न केला. याचा परिणाम म्हणून काय, तर यांना रेशन कार्ड देता आलं, यांना आधार कार्ड देता आलं, यांना मतदान ओळखपत्र देता आलं, यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देता आला, यांना शासनाच्या योजनांच्या मध्ये समाविष्ट करून घेता आलं. आणि या सगळ्या समुदायासाठी, पारलिंगी समुदायासाठी काम करत असताना मी समर्पित भावनेने हे काम करत आलो आहे. बार्शी शहर आणि परिसरामध्ये आता जे काही पारलिंगी आहे त्या सर्व पारलिंगींना रेशन कार्ड आहे, त्या पारलिंगींच्याकडे आधार कार्ड आहे, त्या पारलिंगींना मतदानाच्या मुख्य प्रवाहात आणण्यामध्ये मला यश आलं. आणि या सगळ्यांच्यासाठी आपले राज्यभरामध्ये या पारलिंगी समुदायाचे नेतृत्व करणारे अनेक पारलिंगी आहेत, यांची सुद्धा यासाठीच मला खरं तर मदत मिळाली. त्यांनी मला त्या प्रत्येक कार्यासाठीचं बळ दिलं शकलो आणि मी हे काम करू शकलो आणि हे काम करण्यामध्ये मला यश आलं. इथून पुढे सुद्धा मी या पारलिंगी समुदायासाठी असाच काम करत राहणार आहे.
सचिन वायकुळे, तुमचं खरंच सगळ्यात सगळ्यात अवघड सेक्टर मी ह्यातला तुमचा पुरस्काराच्या ह्याच्यामध्ये पाहतोय. वायकुळे साहेब, तृतीय पंथासाठी काम करणं सोपं नाही, ज्यांना कुठंच गृहीत धरलं जात नाही. रामायणाच्या काळामध्ये देखील रामाने महिला आणि पुरुषांना घरी जाण्यासाठी सांगितलं आणि दुर्दैवाने त्यांच्या लक्षात राहिलं नाही की तृतीय पंथासाठी कुठलं तरी हे करायचं. राम चौदा वर्षाचा वनवास भोगून आल्याच्या नंतर देखील तृतीय पंथ तिथं होते. त्या काळापासून हे वंचित असलेल्या घटकाला तुम्ही न्याय देताय, तुमचं मनपूर्वक कौतुक, अभिनंदन.
कारण समाजाने त्यांना स्वीकारलंच नाही आहे. आयुष्मानचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला अपील करतो की तुम्ही एकदा या, यांचे आरोग्याचे सगळे प्रश्न असतात, ह्यासाठी मला काम करायचं आणि माझं जेवढं योगदान असेल तेवढं देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल, लक्षात घ्या.
याचबरोबर राज्यातील पहिलं तृतीयपंथी घरकुल योजना प्रस्ताव त्यांनी तयार करून मंजूर देखील करून घेतला आहे. तृतीयपंथीयांना आजारपणात दवाखाना, त्यांच्या घरी जाऊन जेवण करणे अशी मानवी संवेदना जपणारी कामगिरीही श्री वायकुळे हे करत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल अनेक पुरस्कारांना घेण्यात आली. मात्र सचिन वायकुळे सांगतात की हे काम मी पुरस्कारासाठी नाही तर इतरांना प्रेरणा मिळावी यासाठी करत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी इंदापूरवरून पिऊ बोलत आहे आणि अचानकपणे मी बस्ती करत असताना मला सिग्नलवरती सचिन सर भेटलेले आहे. त्यांना भेटून खूप मला आनंद झाला, नाही का. ते आमच्या समाजावर एवढं मोठं कार्य करतात आणि त्यांनी आमच्या समाजासाठी खूप अं, लढत आहे. मला आनंद झाला. सचिन सरांना मी खूप दिवसापासून भेटायचा प्रयत्न करत होते, पण सचिन सर मला भेटले नाही. पण समक्ष मला आज समक्ष सचिन सर मला आज मी ज्यावेळेस सिग्नलवर पैसे मागत होते त्यावेळेस सचिन सर मला भेटले. त्यावेळेस भेटून मला खूप आनंद झाला की सर सर मला ओळखू शकले नाही तो बट कोण आहे, पण सरांना मी स्वतःहून ओळखलं की सर तुम्ही सचिन सर आहे ना. सर मला म्हणले ओके, मी सचिन सरच आहे. त्यांना भेटून मला खूप आनंद झाला. यांना म्हणजे भेटण्याचा अर्थ असा होता की खूप दिवसापासून मी त्यांना भेटायचा प्रयत्न करत होते सचिन सरांना, पण ते सचिन सर मला भेटतच नव्हते. पण मग आज कालांतराने मी ज्यावेळेस हवेवरती पैसे मागत होते त्यावेळेस सर मला भेटले आणि मला खूप आनंद झाला, नाही का. असं वाटलं मला या जीवनामध्ये काहीतरी आपण कमवलेली व्यक्ती, आपल्या समाजासाठी एवढं मोठं कार्य करणारी व्यक्ती आज समक्ष आपल्याला भेटत आहे, याच्याविषयी मला खूप आनंद झाला.
खरं तर सचिन वायकुळे हे दैनिक संचारमध्ये उपसंपादक पदावर कार्यरत आहेत. त्यासोबतच पत्रकारिता आणि वक्ता म्हणून त्यांचा मोठा नावलौकिक देखील आहे. साहित्य क्षेत्रातही त्यांचं योगदान मोठं आहे. बार्शीची नाट्य परंपरा, भाषणकला, पत्रकारिता, शोध आणि बोध, नेतृत्व विकास आणि जनसंपर्क या त्यांच्या पुस्तकांचा समावेश विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात करण्यात आला आहे. तसेच तिमीर छेदताना हे चरित्रात्मक पुस्तक नुकतंच त्यांचं प्रकाशित झालंय.
आहोत की आम्ही हे विद्यापीठ आमच्या जीवनात म्हणजे सगळ्यांनी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे त्याबद्दल आणि हे पाहण्या आम्हाला पाहायला ज्यांच्यामुळे मिळालं ते म्हणजे आमचे माननीय सचिन सर वायकुळे यांनी आम्हाला जगणं कसं जगायचं, जीवनात कसं वावरायचं, चार माणसात कसं वावरलं पाहिजे हे यांनी आम्हाला शिकवलं. आम्हाला ज्यावेळेस आम्ही घराच्या बाहेर पडलो त्यावेळेस आम्हाला आईचा आधार नव्हता, वडिलांचा नव्हता, भावांचा नव्हता, कोणाचाही आधार नव्हता. त्यावेळेस आम्ही सगळेजण एक एक प्रत्येक जण एक एक बाजूला भटकत होतो. त्यावेळेस सगळ्यांना एकत्रित घेऊन आम्हाला वडिलांचा आधार दिला, भावांचा आधार दिला, आम्हाला बहिणींची थाप आमच्या डोक्या हाता पाठीवर दिली.
तृतीयपंथी समाजाच्या प्रश्नावर तालुका स्तरावर सातत्यानं काम करणारे पत्रकार सचिन वायकुळे हे वक्ता, लेखक आणि तृतीयपंथी मार्गदर्शक यांचे कार्य आज संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. विशेष म्हणजे हे कार्य करत असताना त्यांनी तालुक्याची सीमा न आखता ज्या ठिकाणी तृतीयपंथी दिसतील त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये जागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. आज महाराष्ट्रातील तृतीयपंथीयांचे तारणहार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच हा व्हिडिओ आपण फेसबुक वर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करा आणि यूट्यूबला पाहत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.